नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 8वी नागरिकशास्त्र पाठ क्रमांक 1 संसदीय शासन पद्धती या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1 आहे, संसदीय शासन पद्धती टिंबटिंब येथे विकसित झाली. उत्तर इंग्लंड. 2 नंबर प्रश्न, अध्यक्षीय शासन पद्धतीत टिंबटिंब हे कार्यकारी प्रमुख असतात. उत्तर राष्ट्राध्यक्ष. प्रश्न दुसरा, खालील तक्त्यातील माहिती पूर्ण करा. मंडळाचे नाव आणि त्यांची कार्य दिलेली आहेत. तर मंडळाचे नाव आहे कायदे मंडळ. त्या कायदे मंडळाचे कार्य कुठली आहेत? कायद्याची निर्मिती करणे. नंतर आहे कार्यकारी मंडळ. कार्यकारी मंडळाची काय कार्य आहेत? तर बघा, कायद्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणे, राज्यकारभाराविषयीची धोरणे ठरवणे. तिसरा आहे न्यायमंडळ. न्यायमंडळाची कार्य कुठली आहेत? तर न्यायदान करणे. प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. याचं काय कारण आहे? उत्तर, संसदीय शासन पद्धती प्रामुख्याने इंग्लंडमध्ये विकसित झाली. इंग्लंडची भारतावर सुमारे 150 वर्ष सत्ता होती. या काळात इंग्रजांनी संसदीय शासन पद्धतीनेच राज्यकारभार चालवला. भारतीयांना या काळात या पद्धतीच्या राज्यकारभाराची चांगली ओळख झाली. संविधान सभेतही राज्यकारभाराच्या पद्धतीबाबत पूर्ण चर्चा होऊन त्यावर निर्णय घेण्यात आला. यामुळे भारतीय संविधानकर्त्यांनी भारताला अनुकूल ठरेल असा बदल करून संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. 2. संसदीय शासन पद्धतीत चर्चा व विचारविनिमय महत्त्वाचे असते. उत्तर, संसदीय शासन पद्धतीत संसदेत चर्चा व विचारविनिमय करूनच निर्णय घेतले जातात. विरोधी पक्षही चर्चेत सहभागी होऊन शासनाच्या धोरणातील त्रुटी दाखवून देतो. सार्वजनिक हिताच्या प्रश्नांवर चर्चा व विचार विनिमय होऊनच कायदे निर्मिती होते. एकतंत्रीय राजवटीत हे होत नसते. जनतेचे अहित होणारे व स्वातंत्र्याला बाधित होणारे मुद्दे, धोरणे दूर करण्यासाठी चर्चा व विचार विनिमय होणे महत्त्वाचे असते.
प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची प्रत्येकी 25 ते 30 शब्दांत उत्तरे लिहा. 1. जबाबदार शासन पद्धती म्हणजे काय? उत्तर, ज्या शासन पद्धतीत कार्यकारी मंडळ आपल्या कामाबाबत कायदे मंडळाला जबाबदार असते त्या पद्धतीला जबाबदार शासन पद्धती असे म्हणतात. या पद्धतीत कायदे मंडळाला विश्वासात घेऊनच मंत्रिमंडळाला राज्यकारभार करावा लागतो. प्रत्येक मंत्री आपल्या खात्याचे निर्णय घेत असला तरी तो संपूर्ण मंत्रिमंडळाचा निर्णय मानला जातो. प्रत्येक खात्याची धोरणे वा निर्णय ही संपूर्ण मंत्रिमंडळाची सामूहिक जबाबदारी मानली जाते. मंत्रिमंडळाच्या या सामूहिक जबाबदारीच्या पद्धतीलाच जबाबदार शासन पद्धती असे म्हणतात. दुसरं आहे, अध्यक्षीय शासन पद्धतीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. उत्तर, अध्यक्षीय शासन पद्धतीची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे. 1. अध्यक्षीय शासन पद्धतीत राष्ट्राध्यक्षाची निवड थेट जनतेकडून होते. कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ थेटपणे परस्परांवर अवलंबून नसतात, तरीही त्यांच्यात परस्परांवर नियंत्रण असते. कायद्याच्या अंमलबजावणीचे अधिकार राष्ट्राध्यक्षाकडे असतात. कायदेमंडळाच्या पाठिंब्यावर राष्ट्राध्यक्ष अवलंबून नसते. प्रश्न पाचवा, विरोधी पक्षांची भूमिका महत्त्वपूर्ण का असते याबाबत तुमचे मत लिहा. उत्तर, संसदीय व अध्यक्ष अशा दोन शासन पद्धती विरोधी पक्षाची भूमिका महत्त्वपूर्ण असते. 1. विरोधी पक्ष संसदेत चालणाऱ्या चर्चांमध्ये सहभागी होऊन शासनाच्या धोरणांतील विधेयकामधील त्रुटी दाखवून देतो. आपल्या अभ्यासपूर्ण मांडणीतून विरोधी पक्ष कार्यकारी मंडळावर नियंत्रण ठेवतात. विरोधी पक्षांच्या दबावामुळे मंत्रिमंडळ मनमानी करू शकत नाही. जागृत विरोधी पक्षांमुळे सदोष कायदे, जनहिताकडे दुर्लक्ष, भ्रष्टाचार असे प्रकार राज्यकारभारात होत नाहीत. निर्दोष आणि सक्षम राज्यकारभारासाठी आणि लोकशाहीसाठी विरोधी पक्षांची भूमिका महत्त्वपूर्ण असते. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.